नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्या उन्हाळ्याच्या दिवसात मी काही काळासाठी रायगड जिल्ह्यातल्या एका छोट्या खेड्यात आलो होतो. आईने मला इथे अभ्यासासाठी पाठवलं होतं. पण खरं सांगायचं तर ते घर, ती शांतता आणि त्या शांततेत वावरणारी ती स्त्री, सगळं काही खूप वेगळं होतं. ती माझी दूरची मावशी होती, वेदिका. मावशीचा नवरा सतत बाहेरच्या ड्युटीवर दूर आणि घरात ती एकटी. तिचं सौंदर्य ते शब्दात पकडणं कठीण होतं. ती अशी काहीतरी होती, हळूवार गोरी त्वचा, गालावर थोडंसं वयाचं तेज आणि ती हलकी साडी ज्यातून अधूनमधून दिसणारे तिचे गोलसर उभार, जणू सजीव श्वास घेत असलेले मंद शिल्प. मी स्वतंत्र खोलीत राहत होतो, पण एकदा मी कॉलेजमधून लवकर परत आलो. घरात एक विचित्र शांतता होती आणि त्या शांततेला एक घन उष्ण स्पर्श होता, जणू भिंतीही श्वास घेत होत्या. मी हळूहळू तिच्या खोलीजवळ गेलो. आतून काहीसे आवाज येत होते, हलके, थांबलेले, पण खोलवर घुसणारे. मी खिडकीजवळून बघितलं आणि माझा श्वासच थांबला. मावशी एका पुरुषाच्या मिठीत होती. तिच्या अंगावर साडी नव्हती, फक्त ब्लाऊज आणि पेटीकोट. तो पुरुष तिच्या गळ्यावर ओठ टेकत होता आणि मावशीच्या गालावर, मानेवरून ओघळणारा एक गहिरा भाव होता. एकदम मोकळा, अतृप्त, पण स्वीकारलेला. आणि मग त्याने तिच्या गुबगुबीत उभारावर ओठ टेकवले. ते उभार जणू त्या स्पर्शासाठीच आतुर होते. त्यावरचे काळे किंचित उभेसर बिंदू, म्हणजेच काळे मनुके, त्यांच्यावर ओलसर गंध जमा होत होता. माझ्या अंगातून काहीतरी हललं. ते दृश्य, ते हलते श्वास, तिच्या शरीराची झेप, ते सगळं माझ्या आत खोलवर गेला. हे सगळं पाहून माझी भावना दाटून आली. काकू म्हणजे जणू लाईव्ह फिल्म दाखवत होती. मी तिचे व्यक्तिमत्व पाहत हातबल करायला सुरुवात केली. मी माझ्या फोनमधून त्यांची ही व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली आणि हातबल करत पाहत राहिलो. त्या माणसाने संलग्न अर्धा तास काकूला सुंदर वेळेचा अनुभव दिला. आता माझ्याही भावनेतून रंगाची पिचकारी निघणार होती. तो माणूस दुसऱ्या राऊंडची तयारी करत होता. काकू म्हणाली, जरा उसत तरी घेऊ दे. यावेळी त्या माणसाने काकूच्या अस्तित्वात भावना टाकली. काकू मेंढीसारखी ओरडली, पण त्या माणसाने काही ऐकलं नाही आणि सुंदर वेळ घेत राहिला. थोड्या वेळाने त्याने तिच्या जीवनातच रंगाच्या पिचकाऱ्या सोडल्या. काकू म्हणाली, आता निघ, माझा भाचा अक्षय येणार आहे. ते दोघं तयार होऊन निघाले. मी थोड्या वेळाने घरी आल्याचं नाटक केलं. काही वेळाने घरात शांतता पसरली. मी उठलो, चेहरा तसाच ठेवून, जणू काहीच घडलं नाही असं दाखवत.
मावशीसमोर गेलो. ती शांत होती. केस सैल, चेहऱ्यावर एक वेगळाच रूप बदलून गेलेलं तेज होतं. "लवकर आला आज अक्षय?" तिने विचारलं, एक हसू दाबत. मी काही बोललो नाही, फक्त मान हलवली. पण त्या संध्याकाळी पहिल्यांदाच तिच्या डोळ्यांमध्ये काहीतरी बदल झालेला दिसला. जणू तिलाही जाणवलं होतं, मी पाहिलंय काहीतरी. त्या रात्री मी झोपलो नाही. मी पहिल्यांदा मावशी म्हणून पाहणं सोडलं आणि तिला ती म्हणून पाहिलं. एक जिवंत स्त्री, अतृप्त, गूढ आणि आकर्षणाचं सजीव प्रतीक. त्या संध्याकाळी मी जणू काही दुसऱ्याच जगात होतो. खिडकीआडून दिसणाऱ्या त्या नजाऱ्यात ती एक स्त्री होती, शरीरात चैतन्य असलेली आणि भावनांमध्ये विरघळलेली. माझी नजर तिच्यावर स्थिर झाली होती. तिच्या ओठांवर थरथर होती, देहाच्या हालचालीमध्ये एक लय होती आणि त्या पुरुषाच्या स्पर्शात जणू तिच्या एकटेपणाची तहान विरघळत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं जणू शांत होतं, पण ती शांतता नव्हती. ती थांबलेली एक लाट होती, जी आतून डोलत होती. काकू जेवण करत होती. मी समोर बसून तिला पाहत होतो. नजरेत आता एक अनोखी जाणीव होती की दोघांनीही एकाच क्षणाचं साक्षीदार बनलेलं आहे आणि ते शब्दापेक्षा जास्त खोल होतं. मी तिला एकवार पाहिलं आणि तिच्या समोर फोन ठेवला. ती गोंधळून म्हणाली, "हे काय आहे?" मी शांतपणे उत्तर दिलं, "काल जे मी पाहिलं तेच." ती हलकेच थरथरली. चेहरा थोडा पांढराफटक पडला. "तू हे हे व्हिडिओ?" "मीच केलं." क्षणभर तिने काहीच बोललं नाही. मग थोड्या वेळाने ती फक्त हळू आवाजात म्हणाली, "प्लीज अक्षय, हे डिलीट कर." मी तिच्या डोळ्यांत पाहिलं. भीती नव्हती, फक्त एक हळवी गुंतवणूक होती. "डिलीट करेन, पण तू खरं सांगेन का? तुला त्या क्षणामध्ये खरंच आनंद वाटत होता ना?" ती डोळे खाली घालून म्हणाली, "कधी कधी मनाचं ऐकावं लागतं, समाजाचं नाही." माझ्या मनातलं दाटलेलं भावविश्व उलगडत गेलं. माझ्यासोबत थोडा वेळ तसाच. मी तिच्याकडे हात पुढे केला. कुठलाही दबाव नव्हता, केवळ एक भावनिक ओढ होती. काकू क्षणभर थबकली, मग संथपणे उठली. ती माझ्यासमोर आली आणि पहिल्यांदा हलक्या हाताने माझ्या छातीवर ओठ टेकवले. मी एक क्षण थांबलो आणि मग तिला हळूच मिठीत घेतलं. ती मिठी सामर्थ्याची नव्हती, वासनेचीही नव्हती. ती एक स्वीकाराची मिठी होती. दोघांच्या शरीरातून येणारा उष्ण श्वास, हृदयाचे थरथरते ठोके आणि स्पर्श जे मनाशी जास्त जोडलेले होते. त्या रात्री ती माझ्या खोलीत आली, न बोलता, न विचारता, फक्त एक मूक भावना घेऊन. त्या रात्री घरात सगळं शांत होतं. फक्त घड्याळाचे ठोके आणि अधूनमधून येणाऱ्या वाऱ्याच्या झुळुकीचा आवाज.
पण माझ्या मनात मात्र त्या मिठीचे ठसठशीत चिन्ह राहिले होते. मी अंथरुणावर शांत पडून होतो, तेव्हा दरवाजावर हळूच टकटक झाली. मी उठून दरवाजा उघडला. काकू समोर उभी होती. ती फक्त हलके कपडे घालून होती. केस मोकळे आणि चेहरा शांत. तिच्या डोळ्यात काही बोलणं होतं, जणू एक अनुत्तरित प्रश्न आणि एक जाणीव की काहीतरी पार बदलून गेलंय. मी बाजूला सरकलो. ती आत आली. ती काही बोलली नाही, फक्त अंधारातल्या त्या खोलीत माझ्याजवळ येऊन उभी राहिली. मी हळूच तिचा हात हातात घेतला. काकू. ती हलकंच हसली. म्हणाली, आता काकू नको म्हणूस. आज मी फक्त वेदिका आहे. त्या शब्दामध्ये एक अलगद जादू होती. मी तिला जवळ घेतलं. तिचं शरीर माझ्या विरुद्ध थरथरत होतं. कपाळ माझ्या खांद्यावर टेकवलं आणि ती हळूच कुजबुजली, काल तू जे पाहिलंस त्यात काहीतरी अपूर्ण राहिलं होतं. आज पूर्ण करूया. ती मिठी आता फक्त स्पर्श नव्हती, ती नात्याला आकार देणारी होती. मी तिच्या गळ्यात हात घातले. ती हलक्या श्वासात माझ्या छातीवर डोकं टेकवत राहिली. क्षणभर आम्ही दोघं शांत, एकमेकांचे स्पंदन ऐकत. मग हळूहळू ती मागे सरकली आणि तिच्या नजरेनंच विचारलं, माझ्यासारखं तुलाही वाटतंय का? मी उत्तर दिलं, ओठांनी, स्पर्शांनी आणि मिठीतून. आणि आम्ही पापी सुरू केलं. मी तिला माझी भावना पकडायला दिली. मला स्वर्गात जाण्यासारखं वाटलं. मग मी तिला मोकळे केले आणि मी तिच्या जीवनात माझी भावना टाकली आणि सुंदर वेळ द्यायला सुरुवात केली. आणि काही वेळाने मी तिच्या जीवनात माझ्या रंगाच्या चार पाच पिचकाऱ्या सोडल्या आणि तिने हसत विचारलं, तुझी गर्लफ्रेंड कोण आहे का? मी म्हणालो, हो आहे, एक परदेशी मुलगी. ती म्हणाली, तू तिच्या जीवनाचा दरवाजा तोडलास का? मी म्हणालो, नाही, ती आधीच तुटलेला होता. मग मी तिच्या व्यक्तिमत्वाला धरले आणि म्हणालो, मला केतकीच्या जीवनाचा दरवाजा तोडायचा आहे. केतकी ही काकूची भाची होती. ती म्हणाली, तू तिच्या आईला विचार. मी म्हणालो, मला ती हवी आहे. ती म्हणाली, आज केतकीला भेट, तिचं लग्न ठरलंय. हे ऐकून मला राग आला आणि मी काकूला रागाने सुंदर वेळ द्यायला सुरुवात केली. तिनेही तिच्या जीवनातून रंग सोडला आणि पाच मिनिटात मीही तिच्या जीवनात रंगाच्या पिचकाऱ्या सोडल्या. त्यानंतर वेदिका काकूने बाहेरच्या माणसाशी सुंदर वेळ घालवणं बंद केलं होतं आणि मीही त्या व्हिडिओचं काय करायचं याचा विचार करत होतो. खरं सांगायचं तर मी तिला ब्लॅकमेल करायचा विचार सोडला होता.
का? कारण आता ती माझ्याशी खुलून बोलायला लागली होती. ती मला म्हणाली होती, अक्षय, तू आता माझा खास मित्र आहेस, पण ही गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहिली पाहिजे. मी डोकं हलवलं आणि मनात म्हणालो, हो काकू, तुझी ही खास मित्रता मला आवडली. पण मित्रांनो, माझं मन अजूनही शांत नव्हतं. केतकीचं नाव ऐकलं आणि माझ्या डोक्यात काहीतरी चालू झालं. केतकी ही काकूची भाची, म्हणजे माझी सख्खी बहीण नाही, पण तरीही जवळची नातेवाईक. ती एकदम गोड हसरी आणि तिचे ते डोळे छान. पण काकूने सांगितलं की तिचं लग्न ठरलंय. मला कसला राग आला होता. म्हणजे केतकीसारखी मुलगी आणि दुसरे कोणाशी लग्न? मी ठरवलं, मला केतकीला भेटायचं आहे. कदाचित ती मला आवडत असेल, कदाचित नाही, पण एकदा बोलून तरी पाहायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठलो. काकू स्वयंपाकघरात होती आणि ती एकदम मस्त पदार्थ बनवत होती. वासाने माझं पोट खवळलं. मी म्हणालो, काकू, आज काय स्पेशल आहे? ती हसली आणि म्हणाली, अक्षय, आज केतकी येणार आहे. तिच्यासाठीच हा सगळा बेत आहे. माझं मन एकदम उडालं. केतकी येणार म्हणजे माझी संधी आली. मी लगेच तयार झालो. माझा बेस्ट शर्ट घातला आणि काकूला म्हणालो, काकू, आज मी केतकीशी बोलणार. ती हसली आणि म्हणाली, जा, पण जरा सांभाळून, ती आता लहान नाहीये. दुपारी केतकी घरी आली. ती आली तेव्हा मी हॉलमध्ये बसलो होतो आणि तिला पाहताच माझं हृदय धडधडायला लागलं. ती एकदम स्टायलिश दिसत होती. गुलाबी रंगाचा ड्रेस, मोकळे केस आणि तिचं ते हसणं. हाय. मी उठलो आणि म्हणालो, हाय केतकी, किती दिवसांनी भेटलो. ती हसली आणि म्हणाली, हाय अक्षय, तू तर आता एकदम हँडसम झालायस. माझ्या मनात फटाके फुटायला लागले. आम्ही हॉलमध्ये बसलो आणि गप्पा मारायला सुरुवात केली. काकू स्वयंपाकघरात होती, त्यामुळे आम्हाला थोडा मोकळा वेळ मिळाला. केतकी मला तिच्या कॉलेजच्या गोष्टी सांगत होती आणि मी तिचे डोळे पाहत होतो. ती म्हणाली, अक्षय, तू इथे काय करतोस? काकूकडे का आलास? मी हसत म्हणालो, अभ्यासासाठी आलोय, पण इथं तर मज्जाच मज्जा आहे. ती हसली आणि म्हणाली, हो ना, काकू आहे ना एकदम मस्त. मला वाटलं केतकीला काकूच्या त्या गुपचूप गोष्टीची काहीच कल्पना नाही. मी हळूच विषय बदलला आणि म्हणालो, केतकी, ऐकलंय तुझं लग्न ठरलंय? ती थोडं शांत झाली आणि म्हणाली, हो, पण मला अजून वेळ हवाय. मम्मी पप्पांनी घाई केली. माझं मन एकदम उडालं. म्हणजे केतकी खुश नाही. मी म्हणालो, केतकी, तुला खरंच लग्न करायचं का? ती माझ्याकडे पाहत म्हणाली, अक्षय, मला माझं आयुष्य माझ्या मर्जीने जगायचे, पण कुटुंबाचा दबाव आहे. मी तिचा हात हलकेच धरला आणि म्हणालो, केतकी, तू जर खुश नसशील तर बोल, मी तुझ्यासोबत आहे. ती हसली आणि म्हणाली, तू खरंच गोड आहेस अक्षय. त्या संध्याकाळी केतकी आणि मी बराच वेळ बोलत होतो.
ती मला तिच्या स्वप्नाबद्दल सांगत होती. तिला परदेशात जाऊन शिक्षण घ्यायचं होतं. तिला स्वतःचं करिअर बनवायचं होतं. मी तिला म्हणालो, केतकी, तू जर खरंच हे करू इच्छिते तर मी तुला सपोर्ट करेन. ती माझ्याकडे पाहत म्हणाली, अक्षय, तू असा का आहेस, इतका समजूतदार? मी हसत म्हणालो, काय करू केतकी, तुझ्यासाठी मी काहीही करेन. पण मित्रांनो, माझ्या मनात अजूनही एक गोष्ट चालू होती. केतकी मला खूप आवडायला लागली होती, पण मी तिला त्या सुंदर वेळेच्या नजरेने पाहत नव्हतो. मला तिच्यासोबत खरं नातं हवं होतं. पण त्या रात्री काकूने मला एक धक्का दिला. ती माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, अक्षय, मी पाहिलंय तू आणि केतकी खूप बोलत होतात. काही चाललंय का? मी घाबरलो आणि म्हणालो, काकू, असं काही नाही, आम्ही फक्त मित्र आहोत. ती हसली आणि म्हणाली, अक्षय, मी तुझी काकू आहे, मला सगळं कळतं, पण सांभाळून, केतकीचं लग्न ठरलंय. मी रात्री झोपताना विचार करत होतो, केतकीचं लग्न थांबवता येईल का? आणि जर थांबवलं तर काकू काय म्हणेल? आणि माझ्या मनात अजून एक प्रश्न होता, जर केतकीला माझ्याबद्दल काही वाटत असेल तर मी तिला कसं सांगू? काही दिवस गेले आणि केतकी आता रोज घरी यायला लागली. ती आणि मी खूप जवळ आलो होतो. आम्ही एकत्र कॉलेजच्या प्रोजेक्टवर काम करायचो आणि रात्री गप्पा मारायचो. एक दिवस ती मला म्हणाली, अक्षय, मला तुझ्यासोबत वेळ घालवायला खूप आवडतं. माझं हृदय एकदम धडधडलं. मी म्हणालो, केतकी, मलाही तुझ्यासोबत वेळ घालवायला आवडतं, पण तुझं लग्न. ती शांत झाली आणि म्हणाली, अक्षय, मी ठरवलंय, मी लग्न करणार नाही. मी माझ्या मम्मी पप्पांना सांगणार आहे. मी एकदम खुश झालो, पण त्याचवेळी मला भीतीही वाटली. जर केतकीने असं केलं तर कुटुंबात काय होईल? मी तिला म्हणालो, केतकी, तू हा निर्णय घेतलास तर मी तुझ्यासोबत आहे, पण सांभाळून. ती हसली आणि म्हणाली, अक्षय, तू माझा खरा मित्र आहेस. पण मित्रांनो, त्या रात्री मला एक धक्कादायक गोष्ट कळली. काकू मला म्हणाली, अक्षय, केतकीचं लग्न तुटलं तर तुझ्यावर सगळ्याचा राग येईल. तूच तिला भेटायला लागलास ना? मी घाबरलो आणि म्हणालो, काकू, मी फक्त तिची मदत करतोय. पण काकूने मला एक सल्ला दिला, अक्षय, जर तुला केतकी आवडत असेल तर तिला थेट सांग, पण सावध राहा, कारण ती तुझी नातेवाईक आहे. मी ठरवलं, मला केतकीला माझ्या भावना सांगायच्या आहेत. एका संध्याकाळी मी तिला घरी बोलावलं. काकू बाहेर गेली होती, त्यामुळे घर रिकामं होतं. केतकी आली तेव्हा ती एकदम सुंदर दिसत होती. मी तिला म्हणालो, केतकी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. ती हसली आणि म्हणाली, बोल ना अक्षय, काय झालं?
मी हिंमत गोळा केली आणि म्हणालो, केतकी, मला तू खूप आवडते. मी तुझ्याशी लग्न करायचं स्वप्न पाहतोय. ती एकदम शांत झाली. मला वाटलं आता काहीतरी वाईट होणार. पण ती हसली आणि म्हणाली, अक्षय, तू खरंच खूप गोड आहेस, पण मला अजून वेळ हवाय. मी तुझ्याबद्दल विचार करेन. माझं मन एकदम हलकं झालं. ती मला नकार देईल असं वाटलं होतं, पण तिने मला आशा दिली. काही महिने गेले. केतकीने तिच्या कुटुंबाला सांगितलं की ती लग्न करणार नाही. कुटुंबात थोडं नाटक झालं, पण शेवटी सगळं ठीक झालं. केतकी आणि मी आता खूप जवळचे मित्र झालो होतो आणि कधीकधी ती मला हलकेच मिठी मारायची. मला वाटायचं कदाचित एक दिवस ती मला हो म्हणेल. काकू आता मला खूप समजावायची. ती म्हणायची, अक्षय, आता तू मोठा झालास. केतकीची काळजी घे आणि स्वतःचाही विचार कर. मी तिला म्हणालो, काकू, तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस. ती हसली आणि म्हणाली, हो, पण आता त्या व्हिडिओचं काय? मी हसत म्हणालो, काकू, तो व्हिडिओ कधीच डिलीट झाला. मित्रांनो, ही होती माझी आणि केतकीची एक खास गोष्ट. आयुष्य कधी कोणतं वळण घेईल हे खरोखर सांगता येत नाही, पण प्रेम, मैत्री आणि विश्वास या तीन गोष्टी असल्या की अशक्य काहीच उरत नाही. आज केतकी आणि मी एकत्र स्वप्न पाहतोय. ती तिच्या शिक्षणात पुढे जाते आणि मी माझ्या करिअरवर लक्ष केंद्रित करतोय. आणि हो, एक दिवस आमचं लग्नही होईल हीच आशा. तर कशी वाटली गोष्ट? आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक ठेवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण असंच भन्नाट कंटेंट दररोज घेऊन येत राहू फक्त तुमच्यासाठी. धन्यवाद.